जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहत असताना आपण शुद्ध ज्ञान निरूपण हा समास अगदी विस्तृतपणे पाहत आहे. प्रकृती या विषयाकडे समर्थ आता आले. काल निरूपणाच्या शेवटी शेवटी आपण पाहिलं की आपण जे सत्य नाही त्याला सत्य मानून बसलो आहे. सत्य आणि असत्याचा शहाणपणा व्यवहारात आपण चुकत नाही, पण मूळ जगताना मात्र आपण असत्याला सत्य मानून जगत आहे. प्रकृती म्हणजे काय? जे काही आपल्या अनुभवाला येतं ते सगळं प्रकृतीमध्ये येतं. आपला देह प्रकृती आहे, देहामध्ये असलेलं मन प्रकृतीच आहे, बुद्धी, चित्त, अंतःकरण, अहंकार सगळं प्रकृती आहे. स्थूल जगताचा तर विषयच सोडा, देहाच्या चांगाना आपण ते अनुभवतो म्हटल्यानंतर ते प्रकृतीमध्येच आलं. थोडक्यात असं सांगता येईल की जे जे प्रचितीला येतं, जे जे अनुभवाला येतं ते सगळं प्रकृतीमध्ये आहे. आणि पुरुष मात्र प्रकृतीपासून भिन्न, वेगळा, अलिप्त, अजन्मा, सत्य असा आहे, अनादी अनंत असा आहे. त्या पुरुषाला कुठेही क्षय नाही, त्याच्यामध्ये कोणताही बदल नाही. पण प्रकृती मात्र बदलत राहते. जेथ दृश्य प्रकृती सरे असे शब्द समर्थ वापरतात. जेथ म्हणजे ज्ञानाचं लक्षण ते सांगतायत ना, ज्ञानापाशी दृश्य प्रकृती नाही असं त्यांना सांगायचं आहे. पंचभूतिक वसरे, पंचभूतांचा तिथं स्पर्श नाही. समूळ द्वैत निवारे या नावज्ञान. आता मागची जशी ओवी होती तशीच ही ओवी आहे. पूर्ण ओवी एक अर्थ सांगतेच, पण त्यातले छोटे छोटे भाग सुद्धा तोच अर्थ सांगतात. म्हणजे जेथ दृश्य प्रकृती सरे तिथंच ज्ञान आहे, जिथे पंचभूतिक वोसरे तिथंच ज्ञान आहे, आणि समूळ द्वैत निवारे तिथेच ज्ञान आहे. याचा अर्थ असा की पंचभूतिक जे काही आहे ते प्रकृतीमध्येच आहे आणि प्रकृती म्हणजेच पंचभौतिक पसारा आहे. समूळ द्वैत म्हणजेच प्रकृती आहे आणि द्वैतामध्येच पंचभौतिक पसारा, आणि त्यामुळे प्रकृतीलाच एक प्रकारे द्वैत इथं म्हटलं गेलेलं आहे. हे सगळं निवारलं पाहिजे असं समर्थ म्हणतायत. म्हणजे याचा अर्थ ते आपल्यापाशी आहे. आता हे आपल्यापाशी कसं आहे ते आपण थोडं सूक्ष्मतेनं पाहूया. आपण आत्ता निरूपण ऐकत असताना आपल्याला जर कोणी विचारलं की तू काय ऐकत आहेस, तर आपण काय उत्तर देऊ? आणि ते उत्तर कुठून येईल? ते जिथून येईल तिथे आपल्यामध्ये द्वैत सामावलेलं आहे. आपण ध्यानाला बसलो, नामस्मरणाला बसलो, झोपी गेलो किंवा जेवत आहे, काम करत आहे, या सर्व वेळी आपण काही करत आहोत या जाणीवेमध्ये, या अनुभूतीमध्ये आपण आहे.
आता कुणी म्हणेल ही अनुभूती आणि ही जाणीव तर जगण्याचा पाया आहे, ही काढूनच टाकली तर माझी अवस्थाच बदलली, आणि हेच समर्थांना अपेक्षित आहे. आपल्यामध्ये आपला अहंकार आजकालचा नाही, सदोदित असलेला आहे. अहंकाराला असं समजलं जातं की एखाद्या गोष्टीचा अभिमान झाला, गर्व झाला म्हणजेच तो मनुष्य अहंकारी. पण खरं पाहता ज्याला आपल्या देहाची जाणीव आहे आणि त्या जाणीवेनं कर्ताभाव ज्याच्यापाशी दृढ आहे तो अहंकारच आहे. आपण अंतःकरणाला अनेकदा पाहिलेलं आहे की मन विचार करतं, चित्त चिंतन करतं, बुद्धी निर्णय घेते, अंतःकरणामध्ये मानापमान कळतात, पण हे सगळं मी आहे हा जो एक भाव आपल्यामध्ये आहे त्याला अहंकार म्हणतात. म्हणजे मन, चित्त, बुद्धी, अहंकार असं एकत्रितपणे आपलं प्रकृतीमध्ये वावरणं आहे. आता हा प्रकृतीचा उगम मूळ मायेपासून झालेला आहे बरं का, पण मूळ मायेपर्यंत विषय न्यायला नको, कारण इथे समर्थांनी तसा विषय नेलेला नाही. इथे समर्थ प्रकृतीच्या बाधेबद्दल बोलतायत. प्रकृतीच्या ज्या संघामध्ये आपण आहे तो संघ सुटल्याशिवाय ज्ञान प्रगट होणार नाही हे समर्थ आपल्याला सांगतायत. याला अनेक पद्धतीनं दृष्टांत देता येईल. एका सत्संग प्रश्नोत्तरांच्या कार्यक्रमात आपण दृष्टांत पाहिला होता की पडदा बाजूला सारला की सूर्यप्रकाश आत येतोच, सूर्याला काही विशेषत्वानं बोलवावं लागत नाही. तसं आपलं स्वरूप आज नाही उद्या साधन केल्यानंतर आहे अशातला प्रकार नाहीच आहे, ते तिथे आहेच. म्हणजे आपण जे वेगळे आहोत हाच भ्रम आपल्याला झालेला आहे. मुळात आपण स्वरूपाकारच आहोत. म्हणजे आता गरज आहे भ्रमातून बाहेर पडण्याची. पण हे बाहेर पडणं आपल्याला कठीण जातं, कारण ज्या गोष्टींमुळं आपण भ्रमात अडकलो, लक्ष देऊन ऐका बरं का, ज्या गोष्टींमुळं आपण भ्रमामध्ये अडकलो त्याच गोष्टींना घेऊन आपण भ्रमातून बाहेर पडायला जातो. असं पहा, आपण स्वच्छ होण्यासाठी स्नान करतो. आता स्नान करण्याच्या ऐवजी माझ्या अंगाला मी घाणच लावत बसलो तर स्नान होईल का? ज्या पाण्यानं स्नान करायचं किंवा जो साबण अंगाला लावायचा तो तरी स्वच्छ पाहिजे ना. पण गटाराचंच पाणी मी अंगावरती घेतलं तर त्याला स्नान म्हणता येईल का? तसे आपले साधनेचे प्रयत्न होतात, म्हणून आपल्याला प्रकृतीला बाजूला टाकता येत नाही. आता ही एक साधनेतील मेख आहे, गुरुगम्य मेख आहे की कशा पद्धतीनं आपण आपल्या देहावरतीच राहून देहाला सुटून ध्यानाच्या किंवा नामस्मरणाच्या प्रगाढ अवस्थेमध्ये जायचं.
असा एक सांधा आहे ज्या सांध्यावरती अलीकडचा रूळ आणि पलीकडचा रूळ दोन्हीही स्पष्टपणे दिसतात. आगगाडी एका मार्गावरून चाललेली असते. मार्ग बदलण्यासाठी मग तिला सांधा येतो. तो सांधा बदलणारा तिथे कुणीतरी असतो. त्यानं खटका दाबला किंवा ओढला की सांधा बदलतो आणि मग गाडीही आपला मार्ग बदलते. तशा पद्धतीनं ध्यानात आणि नामस्मरणामध्ये खोल शिरत असताना सुषुम्ना नाडीचा सांधा येतो. आपली ही अनुभव घेण्याची वृत्ती जागृती स्वप्न सुषुप्तीमध्ये सुरूच आहे. ही वृत्ती टाकण्यासाठी आपल्याला आपल्या इडा आणि पिंगाळा नाड्यांमधून सुषुम्नेमध्ये शिरावं लागतं. हा साधन मार्ग असा आहे की जो भक्ती मार्गानेही येतो आणि योग मार्गानेही येतो. घडतं एकच. असं पहा, आपल्या ताटामध्ये गुलाबजाम आहे, श्रीखंड आहे, पुरणाची पोळी आहे, मसाले भात आहे, लोणचं, पापड, सगळं काही आहे आणि आपण जेवायला बसलोय. पण हे पदार्थ कसे बनवतात याचा आपल्याला काही ज्ञान नाही. भूक मात्र आहे. आपल्या बाजूला जेवायला बसलेला त्याला मात्र या पदार्थांचं ज्ञान आहे की मसाले भात नेमका कसा बनवतात, पापड कशाचे बनवले आहेत किंवा पुरणपोळी बनवण्याची प्रक्रिया काय. पण त्यालाही भूक लागली आहे. आता दोघांनीही अन्न सेवन केलं तरी दोघांचंही पोट भरतं. तसं या सुषुम्नेच्या मार्गाबद्दल आहे. गुरुकृपेनं भक्तिभावानं साधक सुषुम्नेमध्ये निश्चितपणे शिरतो. योगाभ्यासानं सुद्धा तो सुषुम्नेमध्ये शिरतो आणि तिथेही गुरुकृपा लागते. म्हणजे अन्न वाढून देणारा तिथे कुणीतरी लागतो, ते आपले सद्गुरू आहेत. एका मार्गावरून आगगाडी चालली आहे, तिचा सांधा बदलायला तिथे कुणीतरी लागतो, ते सद्गुरू आहेत. अशा रीतीनं सूक्ष्मतेनं सद्गुरू आपल्याच अंतरात असतात आणि ते आपलं कार्य करत असतात. आपली मात्र जबाबदारी एवढी आहे की आपण साधनेला बसलं पाहिजे. अन्न वाढून दिलं पण तुम्ही जेवायलाच बसला नाही, घास घेतलाच नाही मुखामध्ये, तर वाढणाऱ्याचा काय दोष? तशा पद्धतीनं जेव्हा साधक साधनेला बसतो त्यावेळी आपोआप तो सुषुम्नेमध्ये शिरायला शिकतो. अंतरातूनच ही गोष्ट घडते जी शब्दात सांगता येत नाही. जाणीव दोन पद्धतीनं कार्य करते. एका पद्धतीमध्ये जाणीव आहे याची जाणीव आपल्याला असते आणि दुसऱ्या पद्धतीमध्ये आपलं मन लयाला जातं पण जाणीव जिवंत राहते. आता या दोन्ही पद्धतींमध्ये मी तिथे असतोच असतो, मी कुठेही जात नाही.
उदाहरण द्यायचं झाल्यास आत्ता आपण जागे आहोत, निरूपण ऐकतो आहे, तर अशा वेळी आपली जाणीव आहे. आपण झोपी गेल्यानंतर आपलं मन लयाला जातं, पण जाणीव जात नाही. जाणीव तिथेही आहे. म्हणून झोप झाल्यानंतर आपल्याला कोणी विचारलं की काय करत होतास, तर झोपलो होतो म्हणतो, शांत झोप लागली म्हणतो. म्हणजे आपलं मन तिथे नसतानाही आपल्याला आपण झोपलो होतो ही जाणीव निश्चित होती, त्याची स्मृती होती. मन जागा असेल तर तिथं ते स्वप्न रूपानं समोर उभं राहतं. अशा पद्धतीनं आपली जाणीव सतत आपल्याबरोबर असते वेगवेगळ्या पद्धतींनी. साधनेमध्ये मात्र ती जाणीव नामामध्ये मुरणं गरजेचं आहे, आपल्या आत्मस्वरूपामध्ये मुरणं गरजेचं आहे. म्हणजे काय, तर आपल्या देहाचं, मनाचं, चित्ताचं भान हरपलं पाहिजे. आणि ते कुठं हरपलं पाहिजे, तर आपल्या आत्मस्वरूपामध्ये हरपलं पाहिजे. हे घडत नाही आपलं. आपण विसरतो, पण आत्मस्वरूपामध्ये स्वतःला विसरत नाही, प्रकृतीमध्ये स्वतःला विसरतो. म्हणजे प्रकृती तिथेच राहते आणि आपला आपल्याला विसर पडतो. यालाच बोलीभाषेमध्ये झोप किंवा निद्रा असं म्हणतात. आणि ही प्रगाढ झाली की त्यालाच सुषुप्ती असं म्हणतात. आणि समजा या निद्रेमध्ये मन विकार रूपानं वरती आलं तर त्यालाच स्वप्न असं म्हणतात. म्हणजे जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती या तीनही अवस्थांमध्ये खरं ज्ञान नाही. या तीनही अवस्थांमध्ये प्रकृतीच आपल्याला नाचवत आहे. या तीनही अवस्थांना मिळून एक अवस्था शिल्लक राहिली पाहिजे, तर तिथे दृश्य प्रकृती सरे या अवस्थेमध्ये साधक जाईल. पहा बरं का, दृश्याचा अर्थ आपण किती स्थूल रूपानं घेतो. माझ्या डोळ्याला काहीतरी दिसलं तर ते दृश्य आहे. इतका स्थूल अर्थ परमार्थात नाही. दृश्य म्हणजे अनुभूती जिथे येते ती जागा आहे. तिचा लय व्हायला पाहिजे, म्हणजे आपली मीपणाची जाणीव आत्मस्वरूपामध्ये विसर्जित झाली पाहिजे. आता ही मीपणाची जाणीव म्हणजे तरी काय आहे? प्रत्येक गोष्टीला आपण आपल्या देहाशी संबंध जोडून ठेवलेला आहे. तू झोपला होतास म्हणजे कोण झोपला होता? तू जागा आहेस म्हणजे कोण जागा आहे? कोण इथून तिथे गेला, कोण आला आणि कोण जागा झाला? याचं उत्तर जर आपल्याला विचारलं तर आपला हात आपल्या देहाकडे जातो. मी झोपलो होतो म्हणतो. इथेच आपला जाणीवेचा आणि मीपणाचा घट्ट संबंध झालेला आहे. आणि संबंध जोडण्यासाठी काहीतरी माध्यम लागतं. ते माध्यम म्हणजे आपलं मन आहे. जशी लाकडाची मोळी दोरीनं बांधावी तसा आपला हा देहभाव आपल्या मनानं बांधला गेलेला आहे.
म्हणजे आता एकच काम आहे साधकाचं, या मनाला त्याला बाजूला करता आलं पाहिजे. दोरी सुटली की तिथे सगळं काही मोकळं होईल. मोकळं होऊन जाणार कुठे? बुडबुडा कितीही मोठा असला समुद्रावर आलेला तरी तो फुटल्यावर जाणार कुठे? समुद्रातच जाणार. म्हणजे बुडबुडा छोटा आहे की मोठा याला महत्त्वच नाही, तो फुटणं गरजेचं आहे. तसं आपली मोळी ही सुटली पाहिजे देहभावाची, आणि सुटल्यानंतर तिथे आत्मभाव आहेच आहे. हे जे मन आडवं येतं त्या मनाला मारण्यासाठीच अशा पद्धतीनं सुषुम्नेच्या मार्गानं दृश्याच्या पलीकडं जावं लागतं. आणि ही सर्व क्रिया आपल्या चिदाकाशामध्ये, आपल्या मस्तकाच्या प्रांतामध्ये घडते. अनुभूती येणं, अनुभूती न येणं, जाणीव आणि नेणीव या दोन्हीही गोष्टी मुरल्यानंतर आत्मस्वरूप प्रगट होतं. समर्थ यालाच पुढे पंचभूतिक वोसरे आणि समूळ द्वैत निवारे असं म्हणतात. जोपर्यंत प्रकृती आहे, जोपर्यंत अनुभव आहे, जोपर्यंत तो अनुभव घेणारा आहे तोपर्यंत अर्थातच तिथे द्वैत आहे. मी वस्तू पाहिली म्हणतो, मला स्वप्नामध्ये श्री महाराज आले म्हणतो, मला स्वप्नामध्ये अमुक अमुक संत दिसले म्हणतो, मला भगवंताचं दर्शन झालं असं म्हणतो. कुणाला झालं तर मला असा तिथे शब्द आहे. हा मी आणि दर्शन हे जोपर्यंत वेगळेपणानं आहे तोपर्यंत तिथे प्रकृतीच आहे खरं पाहता, म्हणजे दृश्यात्मक दर्शन आहे. तिथे दृश्याचा अनुभव घेणारा जो द्रष्टा आहे तो जोपर्यंत अदृश्य होत नाही तोपर्यंत अदृश्य असलेला आत्मस्वरूप आपल्याला दृश्य होणार नाही. पंचभूतिक म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश असं एकदम आपल्या डोक्यात येतं. ते बरोबरही आहे, पण आपलं मन कुठे पंचभूतांच्या बाहेर आहे? मनामध्येही पंचमहाभूते आहेतच. त्यामुळं आपल्याला दिसते ती दगड माती म्हणजे पृथ्वी आहे, वाहणारा वारा म्हणजे वायू आहे, किंवा आपला देह पृथ्वी तत्वाचा आहे म्हणून आपला तो बाजूला पडला पाहिजे, एवढाच विचार उपयोगाचा नाही. ते तर आता बाहेर राहिलं. मांडी घालून आपण शांतपणे बसलो, डोळे मिटून घेतले की बाहेरचं दृश्य दिसेनासं झालं. आपण बसलो आहे अशी आपल्या देहाची आपल्याला जाणीव आहे, पण ती आपल्या मनामार्फत येत आहे हे आत्ताच आपण पाहिलं. जाणीवेची दोरी मनानं बांधली गेलेली आहे. म्हणजे आता आपली मुख्य अडचण आपलं मन आहे. तर मनामध्ये सुद्धा हे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश नावाची भूते आहेत. पृथ्वी तत्व मनाला जडत्व देतं. एखादी वस्तू जड केव्हा होते? जडत्व आणि जड असे दोन वेगळे शब्द आहेत बरं का. जड तेव्हा होते जेव्हा त्या वस्तूत काहीतरी भरलं जातं. रिकामी पिशवी आहे तेव्हा ती हलकी आहे, त्यात भाजी भरल्यानंतर तीच पिशवी जड झाली. अशा रीतीनं आपलं मन जड झालेलं आहे. हे जडत्व जे मनाला आलेलं आहे ते पृथ्वी तत्वामुळे आलंय. मग कुठल्या गोष्टींमुळे जड आहे मन?
घडून गेलेल्या घटनांची स्मृती किंवा पुढे होणाऱ्या घटनांचे विचार, हे मनातील जडत्व आहे. आप म्हणजे पाणी. पाण्याचे दोन मुख्य गुणधर्म आहेत. एक म्हणजे पाणी प्रवाहित होत राहतं आणि दुसरं म्हणजे ज्या वस्तूत घालू त्या वस्तूचा आकार प्राप्त करतं. असं पहा, ज्या पद्धतीचा विचार आपण करतो त्या पद्धतीचा भाव मनामध्ये प्रगट होतो. खाद्यपदार्थांचे विचार केले तर त्या पद्धतीचा भाव तयार होईल. एखाद्याबद्दलची असूया, एखाद्याबद्दलचा मत्सर, अशा पद्धतीचे विचार केले तर तसा आकार मन प्राप्त करतं. एखाद्या पद्धतीचा कामभाव मनामध्ये आला तर तशा स्वरूपाचा आकार त्याला प्राप्त होतो. शिवाय पाण्याचा जसा वाहण्याचा गुणधर्म आहे तशाच पद्धतीनं मन हे कायम वाहत राहतं. एके ठिकाणी स्थिर राहत नाही. पहा, एकच विचार राहिलेला आहे असं होत नाही. एक विचार संपला की दुसरा, दुसरा विचार संपला की तिसरा, असं कायम वाहत राहतं. हे आपतत्वामुळं घडतं. दुसरं तत्व आहे तेज तत्व. म्हणजे काय, तर तेज येणं, प्रकाशित होणं, अशा पद्धतीनं मनामध्ये आपल्या विचारांचा प्रकाश उद्भव पावत असतो. तो प्रकाश आपल्याला त्या विचाराची दिशा देतो. म्हणजे आपण मनामध्ये विचार करत असतो की निरूपण ऐकूया, ऐकलं पाहिजे, मग आपण त्या दिशेनं कृती करायला जातो. अर्थातच मध्ये बुद्धी येते, बुद्धीनं निर्णय दिला की आपण कृती करतो. पण मनाची जी धाव बुद्धीकडे होते की आता ही गोष्ट करूया, ती तेजतत्वामुळे होते. तेजतत्व मनातील विचारांना प्रेरणा देत राहतं. पृथ्वी, आप, तेज नंतर वायुतत्वही मनामध्ये आहे. वायूचा एक गुणधर्म असा आहे की वायू अत्यंत चंचल आहे, एके ठिकाणी कधीही स्थिर राहत नाही. आता स्थिर न राहणं हे आपतत्वामध्ये पण आहे, पण तिथे आणि वायुतत्वामध्ये फरक हा आहे की वायूचं अस्थिरत्व अनियमित आहे, म्हणजे कुठून कुठे जाईल सांगता येत नाही. पाणी कसं एकाच मार्गानं जात राहतं. समजा मोट आहे आणि मोटेनं शेताला पाणी पाजत आहेत, तर तो पाणी जाण्याचा मार्ग असतो, त्या मार्गाच्या बाहेर पाणी जात नाही. प्रवाहित होतं, पण त्या खड्ड्यामधूनच प्रवाहित होतं. नदीचं सुद्धा पात्र असतं, कुठूनही कशीही नदी वाहत नाही, पण प्रवाहित होत राहते. तसं एकामागून एक एकसंध जे विचार येतात, एकाला लागून एक विचार येतात, ते आपतत्वामुळं घडतात. म्हणजे शाळेत गेलो, शाळेत पुस्तक असेल, पुस्तकात अमुक असेल, ते शिकवणारे शिक्षक असे असतील, मग ते असे बसले असतील, हे एकाच विचाराच्या पठडीतले मार्गातले विचार आहेत.
असं आपतत्वामुळं घडतं. पण वायू कुठेही कसाही अनिर्बंध वाहत राहतो. त्यामुळं आत्ता एक विचार तर दुसऱ्या क्षणी मंगळावरचा विचार, मग राजकारणातला विचार, मग इतिहासातला विचार, मग शिवाजी महाराजांनी काय केलं होतं हा विचार, तर मध्येच आपल्या मुलाचाही विचार, मग बायकोचाही विचार, परत कामाच्या जागेचा विचार. म्हणजे अनिर्बंध पद्धतीनं मनाचं जे धावणं आहे ते वायुतत्वाच्या चंचलत्वामुळं होतं. आणि आकाशतत्व म्हणजे सगळ्यांना सामावून घेणारं तत्व. या सर्व गोष्टी म्हणजे वायूचं चंचलत्व, पाण्याचं प्रवाहित्व, पृथ्वीचं जडत्व आणि तेजाची प्रेरणा, या सगळ्या गोष्टी एकत्रितपणे मन आपल्याबरोबर नेत राहतं, ते आकाशतत्वामुळं घडतं. म्हणजे पहा, मन जे आपल्याला दिसत नाही त्याचमध्ये किती तत्वे खेळत आहेत एकमेकांच्यात. तरी आपण आणखी खोलात गेलो नाही. या प्रत्येक महाभूतामध्ये आणखी 5 महाभूते आहेतच. म्हणजे पृथ्वी या महाभूतामध्ये पुन्हा पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आहे. अशा पद्धतीनं या मनाचा अफाट विस्तार झालेला आहे. समर्थ म्हणतायत हा सगळा ओसरला पाहिजे. म्हणजे अगदी थोडक्यात सांगायचं झाल्यास आपल्या मनाचं उन्मन झालं पाहिजे, मन पूर्णपणे मेलं पाहिजे. नुसतं निर्विचार होऊन शून्यावस्थेमध्ये जाऊन काही उपयोग नाही. तिथूनही पुढे जाऊन ते मरणच पावलं पाहिजे, तरच तिथं ज्ञान शक्य आहे, अन्यथा नाही. म्हणूनच साधकावस्थेमध्ये काही पायऱ्या आहेत. मन सुरुवातीला शांत होतं, मग निर्विचार होतं, निर्विचारतेमध्ये पुन्हा त्याला शांती मिळते, मग त्याला शून्यावस्था प्राप्त होते, मग निशून्यावस्था प्राप्त होते. म्हणजेच शून्यावस्था आणखी दीर्घ प्रदीर्घ काळ टिकते आणि ती त्याहूनही प्रदीर्घ काळ टिकली की महाशून्य दशा प्राप्त होते. या महाशून्य दशेमध्ये मनाचं उन्मन होतं. पूर्णपणे तिथं लयाला जाऊन मन केवळ आत्मस्वरूप शिल्लक राहतं. तुर्येची एक अवस्थामध्ये प्राप्त होते, ज्या अवस्थेमध्ये मीच ब्रह्म आहे अशी अनुभूती साधकाला येते खरी, पण ती अनुभूती घेणारा सुद्धा साक्षी तिथे जिवंत असतो. साक्षीत्व गेल्याशिवाय तुर्या अवस्थेचा लय होत नाही. एकदा साक्षीचाही लय झाला की मग साधक उन्मनीत प्रवेश करतो आणि त्याला आत्मस्वरूपाचं ज्ञान होतं. मात्र हे होणारं ज्ञान अद्वैतानं घडतं, कारण ज्या गोष्टीमुळं द्वैत आहे ते मन तिथं मेलेलं असतं. म्हणून समर्थ जे म्हणतात समूळ द्वैत निवारे, ते तिथं आपोआपच घडून येतं आणि द्वैताशिवाय अद्वैतामध्ये ज्ञान प्रगट होतं. ते शुद्ध असतं, कारण तिथं ते ज्ञान घेणारा म्हणून कुणी नाही, अशुद्धतेचा स्पर्श तिथं नाही. असं हे शुद्ध ज्ञान असतं.
म्हणजे आत्माच तिथे आहे, तोच पहिल्यापासून होता, तिथे जीवभाव नव्हताच. तो जीवभाव जो भ्रमामुळे आलेला होता, तो भ्रम ज्या गोष्टींमुळे बांधला गेलेला होता, त्या सगळ्या गोष्टींचा निरास होतो आणि आत्म्यालाच आत्मा कळून येतो. समर्थांनी या आत्म्याचं स्वरूप आपल्याला समजावून सांगितलंय. पुढच्या ओळीमध्ये ते म्हणतात, मनबुद्धी अगोचर न चले तर्काचा विचार, उल्लेख परेहुनी पर या नाव ज्ञान. हा आत्मा कसा आहे सांगतायत समर्थ. मनबुद्धीच्या पलीकडचा आहे, तर्कांच्या पलीकडचा आहे, परेच्याही पलीकडचा आहे. एक एक ओवीमधून समर्थांनी ज्ञान म्हणजे काय हे इतकं स्पष्टपणे आपल्याला सांगितलं आहे की कोणतीही शंका शिल्लक राहणार नाही. तरीही काही शंका सूक्ष्मपणे येत असतात, पण निरूपणामध्ये त्या आपोआप सोडवल्या जातात. आपण यथावकाश उजळणीमध्ये सगळा भाग पाहू. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.